निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
संगमनेरचे आमदार अमोल खताळ पाटील यांच्यावर संगमनेर येथील गणेश उत्सवाच्या कार्यक्रमामध्ये झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ तळेगाव दिघे येथील चौकात ग्रामस्थ व कार्यकर्त्यांच्या वतीनं जाहीर निषेध सभा आयोजित करण्यात आली होती. काल सकाळपासूनच तळेगाव बंदची हाक ग्रामस्थांच्या वतीनं देण्यात आली होती. सदर बंद कडकडीत पाळत दुकानदार व इतर सर्व व्यावसायिकांनी बंदला मोठा प्रतिसाद दिला होता. आपली स्वतःची दुकाने स्वयंस्फूर्तीनं बंद ठेवण्यात आली होती. निषेध सभेला मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी गणेश दिघे व तळेगावचे प्रभारी सरपंच Mayur Dighe, Shivaji Dighe, Vinay Kandalkar, doctor R P Dighe, Sunil Dighe, Ramdas Dighe, Ashok Jagtap यांनी तीव्र शब्दात यावेळी निषेध व्यक्त केला. कुणीही असो, कोणत्याही जाती धर्माचा असो, असे हल्ले निंदनीय आहेत. आमदार अमोल खताळ पाटील यांच्यावर झालेला हल्ला म्हणजे सर्व जनतेवर झालेला हल्ला आहे. असे हल्ले भविष्यात कदापिही सहन करणार नाही, असे अशा तीव्र भावना निषेध सभेवेळी गणेश दिघे यांनी व्यक्त केली. त्याचबरोबर तळेगाव दिघेचे सरपंच मयूर दिघे यांनी देखील यावेळी निषेध व्यक्त केला. सदर हल्लेखोरावर कडक कारवाई झालीच पाहिजे अशा भावना यावेळी सर्वांच्या वतीनं व्यक्त करण्यात आल्या. Rajsatta news bureau, Talegaon Dighe, Sangamner. Touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा.
तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.